लावा पक्षी हा लहान आकाराचा पक्षी आहे. काही लोक मांस आणि अंडीसाठी लावा पक्ष्याची शिकार करतात. हा पक्षी शिकारी लोकांत बटेर या नावानेही प्रसिद्ध आहे. याचे शास्त्रीय नाव कोटरनिक्स असे आहे. हे पक्षी मोठ्या आवाजात आपसात संवाद साधतात. हा आवाज सहज ऐकू येतो. लावा पक्षी कबुतरा एवढा असतो. तो गुबगुबीत बसका असून तितरासारखा दिसतो. पाठीकडचा रंग बदामी तपकिरी असून त्यावर फिकट रेषा व ओबडधोबड ठिपके असतात. शिवाय तांबूस तपकिरी आणि काळे पट्टे असतात. खालची बाजू पांढरी असते. नराच्या गळ्यावर जहाजाच्या नांगराच्या आकृतीचे काळे चिन्ह असते. मादी लावीच्या गळ्यावर ते नसते. लावाचे पाय लांब आणि मजबूत असतात. त्यांचा रंग फिकट तपकिरी किंवा पिवळा असतो. त्यांची चोच तपकिरी रंगाची असून लहान व वक्र असते. शेतातल्या उभ्या पिकात, झुडुपांत किंवा उंच गवतात हे राहतात. झाडांवर कधीच बसत नाहीत. लावा पक्षी फक्त जमिनीवर राहतात. या पक्ष्याची उड्डाण फार काळ टिकत नाही. त्यामुळे लावा पक्षी जमिनीवर घरटी बांधतात. लावा पक्षी प्रामुख्याने आशिया, अमेरिका, आफ्रिका आणि युरोपमध्ये आढळतात. भारतातही लावा पक्षी मुबलक प्रमाणात आढळतात. लावा पक्ष्यांच्या काही प्रजाती स्थलांतरित असतात आणि ऋतूनुसार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत राहतात. काही प्रजाती त्यांचे संपूर्ण आयुष्य एकाच ठिकाणी घालवतात. जगभर लावेच्या सुमारे बत्तीस प्रजाती आढळतात. या प्रजाती रंग आणि आकारात भिन्न आहेत. त्यांची पिसे जातीनुसार तपकिरी, पांढरी, काळी या रंगाची असतात. भारतात याच्या सात ते आठ जाती आढळतात. त्यांपैकी सगळीकडे आढळणारी एक सामान्य जाती करडा लावा ही होय. या पक्ष्याची लांबी सुमारे पाच ते आठ इंच असते. लावाचे वजन सत्तर ग्रॅम ते एकशे चाळीस ग्रॅम पर्यंत असते. या पक्ष्याला पंख आहेत. लावा पक्षी मोठ्या उंचीवर आणि अंतरापर्यंत उडू शकत नाहीत. हा पक्षी फक्त जमिनीवरच फिरतो. लावा पक्षी रात्री आणि दिवसा दोन्ही वेळी सक्रिय असतो. ते कधीही अन्नाच्या शोधात बाहेर पडतात. ते दिवसा किंवा रात्री सक्रिय होतील हे देखील त्यांच्या प्रजातींवर अवलंबून असते. लावा पक्षी हा सर्वभक्षी पक्षी आहे. बियाणे, फळे, पाने, धान्य, झाडे आणि वनस्पतींच्या बेरी खाण्याबरोबरच ते कीटक देखील खातात. हा पक्षी कीटकांपासून मुक्त होण्यासाठी चिखलात किंवा धुळीत अंघोळ करतो. त्यामुळे त्याच्या पिसांमध्ये लपलेले कीटक बाहेर पडतात. हा पक्षी प्रामुख्याने जंगलात आढळतो. हे मैदानी भागात, झुडुपे आणि शेतात देखील आढळते. लावा पक्षी कळपात राहतो. त्यांच्या कळपात सुमारे वीस पक्षी आहेत. काही पक्षी एकटेही राहतात.
नातेसंबंध असताना जोडी तयार करते. मादी लावा पक्षी एका वेळी सरासरी सहा ते आठ अंडी घालते. कधी कधी ती एक किंवा पंधरा अंडी घालते. अंड्याचा रंग पांढरा असतो आणि त्यावर काळे किंवा तपकिरी ठिपके असतात. अंडी सुमारे तेवीस दिवस उबविल्यानंतर ते उबतात. मुले जन्मापासून चालण्यास सक्षम असतात. मादी सुमारे पन्नास दिवस मुलांची काळजी घेते. लावा पक्ष्यांच्या शिकारी प्राण्यांमध्ये कोल्हा, मांजर, कुत्रा, गरुड, घुबड असे काही प्राणी त्यांच्या अंड्यांची शिकार करतात, तर काही प्राणी त्यांच्या मांसासाठी त्यांची शिकार करतात. शिकारी प्राणी येताना पाहून लावा पक्षी पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ते उंच किंवा वेगाने उडू शकत नाही, परंतु तरीही ते सुटण्याचा प्रयत्न करते. बहुतेक प्रसंगी हा पक्षी लपून बसतो. शिकारीमुळे अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. आजकाल लावा पक्षी पाळणे देखील केले जाते. यांच्या पालनासाठी कोंबडीच्या पिंजऱ्यासारखे पिंजरे असतात. लावा पक्ष्याचे सरासरी आयुष्य चार वर्षे असते.